नमस्कार मित्रांनो, मी तुमच्या सगळ्यांच्या लाडक्या आजीचा नातू महेश जगदाळे. बाबू आलं का लक्षात? खरं तर आज मी केस कापलेले आहेत, त्यामुळं कदाचित तुम्हाला मी ओळखू येणार नाही आहे, पण आजीमुळं केस कापलेत. आजी ओळखायला लागलेली हे महत्त्वाचं आहे. तुम्ही नंतर नक्कीच ओळखताल मला पण. आणि शिवशक्ती मित्रमंडळ नवी पेठ पुणे यांनी आमंत्रण दिल्याबद्दल मी त्यांचं मनापासून धन्यवाद करतो. आणि आमची लाडकी ताई रेखाताई, त्यांचा आग्रह होता की मी आणि आजी बरोबर यावं, पण आजी एवढ्या गर्दीत येऊ शकत नाही मित्रांनो, त्यामुळे मी एकटाच आलेलो आहे. तर धन्यवाद, असंच प्रेम देत राहा मित्रांनो. ब्लॉग नक्कीच आवडणार आहे तुम्हाला, पूर्ण बघा. आणि ही खूप मोठी संधी आहे आणि तुमच्या सगळ्यांचं प्रेम आहे माझ्यावर आणि आजीवर, हे असंच कायम राहू द्या मित्रांनो. मित्रांनो, पुण्यात ढोल ताशा म्हणजे सगळ्यात आवडीचा विषय आणि ढोल ताशांच्या गजरानंतर वेळ होती ती म्हणजे आरतीची. आणि बाप्पाची आरती करण्यासाठी आम्ही सगळे मंदिरात आलो. प प्रथम मी बाप्पाचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर बाप्पाचं मनोभावे दर्शन घेऊन आम्ही सगळे उभे राहिलो आरतीला आणि त्यानंतर घेतली आरती. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद तुमच्या सगळ्यांचं मित्रांनो. असंच प्रेम आणि सपोर्ट करत राहा. लवकरच तुमची लाडकी आजीसुद्धा अशा प्रकारच्या कार्यक्रमामध्ये येणार आहे, कारण तिचं डोळ्याचं ऑपरेशन झालं आहे आणि ते सक्सेसफुल झालेलं आहे. थोडा आराम करून झाल्यानंतर लवकरच आजी पण येईल. धन्यवाद मित्रांनो.